मराठा आरक्षणासाठी काढण्यात आलेल्या अध्यादेशांचे कायद्यात रूपांतर करण्यात यावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण सुरू केले आहे. या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजातर्फे चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पुकारण्यात आलेल्या महाराष्ट्र बंदला नाशिक जिल्ह्यातील नांदगाव शहरासह बोलठाण येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या निमित्ताने संपूर्ण नांदगाव शहरासह बोलठाण येथे शंभर टक्के कडकडीत बंद पाळण्यात आला. महाराष्ट्र बंदमुळे नांदगाव व बोलठाण या ठिकाणी रस्त्यावर पूर्णपणे शुकशुकाट दिसून आला. या बंदमध्ये मेडिकल, हॉस्पिटल व इतर जीवनावश्यक वस्तूही वगळण्यात आले होते. मात्र यामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र दिसून आले. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ नांदगाव शहर येथील आमरण उपोषण सुरू आहे. या आमरण उपोषणास बसलेले भास्कर झालटे, विशाल वडघुले या दोघांची तब्येत खालावली आहे. जोपर्यंत कायदा होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, बोलठाणा.